होय ग काशी, कशी मजा आहे आता.
बया, मी तर लय खुश आहे. अहो, मी तर पहिल्यांदा गोवा बघणार आहे.
आणि मी तरी कुठं आलतो सारखा सारखा, पण काही म्हण, तुझ्या बापामुळे गोवा तरी बघाय भेटला.
हम्म, बाप कोणाच आहे?
हम्म.
काय ते रस्ते, काय ते दऱ्यान डोंगर.
आणि मला तो वाटतोय कधी जाईल मी तिथं आणि हे समुद्र असा मुटका मारेल ना, हे नुसतं पाणीच पाणी.
हम्म, मारसाल ना मजा. हं? फुकटच मिळालंय ना आता.
कशाचा फुकटचा, तुझा बाप हायच लय चांगला.
हम्म, हा बरोबर.
हम्म.
आता चांगलंच म्हणणार नाही तेव्हा त्याला शिव्या घालता.
आता तिथं गेल्यावर ना लय मजा करणार आहे मी. हा. हे पांढऱ्या पाली, हे पाणी पाणी पांढरं पाणी बघणार.
आ? हा.
हा. <laughs> आणि मग काय ती मजा आहे का गावाकडं असं. बरं ते जाऊ दे, माझ्यावर काही जास्त लक्ष देऊ नको. हे बघ हिरवळ, झाड, झुडप, डोंगर.
हम्म, इकडे बघा, इकडं मजा मारसाल. माझं लक्ष आहे तुमच्याकडे, लक्षात ठेवायचं.
अगं हो,
हा, मला बघायला लावसान हिरवळ आणि स्वतः बघसाल फुलं.
ते सोड, कधी जातोय असं झालंय.
हा, जात का आता हवेत उडत? दम खा की जरा. पण काय म्हण, जाऊ दे बाय, लयच भारी.
मला पण तसंच होतंय.
आई गं.
साहेब,
आ
सगळं करा पण खोल पाण्यात जाऊ नका, नाही तर कसं आहे, पंचायत होईल तुमची.
हॅलो, अहो सकाळपासून बसलोय. हा नक्की येणार आहेत ना? नाही येऊ द्या येऊ द्या, मी बसलोय सकाळपासनं. नाही नाही तुम्ही काळजीच करू नका. आली बरं का एक गाडी पांढरी आहे ना? हा हा थांबा थांबा एकच मिनिट, ठेवा फोन, ठेवा ठेवा. आली बरं का गाडी.
कुठं?
गाडी कुठं चालली?
गोव्याला.
आणि हे हे कुठं चालली?
गोव्यालाच.
मला बी गोव्याला जायचं.
बस की मग.
पुढं वय.
मग काय?
नाही नाही, पुढं त्रास होतो मला, पुढं नाही जमत.
मग
माग
येडबीड लागले काय? माग आम्ही दोघं बसलेलो दिसत नाही काय तुम्हाला?
नसेल जमत मी जातो.
ए थांब थांब.
ए, इथं काय जागा नाही तुला. आम्ही हनीमूनला चाललोय, हनीमूनला.
मग हानिमून काय गाडीत करतात का? मला जागा द्या सारखा इकडं.
हो साहेब, ऑलरेडी तुम्ही दोन हजार रुपये कमी दिलेत. तुम्ही दोन हजार रुपये द्या, घेत नाही मी त्याला.
हम्म, येऊ द्या येऊ द्या, सगळे तर आणायचं बसवा.
ए बस बाबा.
मला मला त्रास होतो,
अहो ड्रायव्हर हे काय आहे?
मला मला त्रास होतो,
ओ बस दे.
अहो तुम्हाला होत तरी कशा कशाचा त्रास?
मग खिडकीचा त्रास होतो मला. हो ड्रायव्हर, तुम्ही चला बरं पटकन, उशीर झालाय मला.
चला चला.
हा ओय जरा नीट बस की. ओ ड्रायव्हर, अरे बटाटेवानी डोळे घेऊन माझ्याकडे बघा त्यात,
ए, आम्ही कुठे बघतोय?
ए यार बस की नीट.
आणि बी बघा ती.
ए, आमच्या दोघांचे ना लहानपणापासून डोळेच असेच बटाट्यावानी, कळलं?
मग तिकडे बघा की.
आम्ही कुठं बी बघू, तुला काय करायचंय रे?
ड्रायव्हर, मी काय म्हणतो, गोव्याचं मला काय माहिती नाही बरं का, तुम्ही जाताल तिकडे येईन मी. हा
बरं माहित नाही तर मग कशाला आलास रे?
हम्म.
ह्यांना खायला घेतलं हो ड्रायव्हर,
ए यार बसा की गपचीप.
म्हणजे मला त्रास ह्याच्यात, मला पुढे येऊ द्या.
बस की माग माग बसायचं होतं तुला तर.
हे त्रास द्यायच्यात माग.
बस नीट बस.
मला सहन व्हाय नाही.
मला तरी कुठं सहन होतंय.
आणि मग मला तरी कुठं सहन होतंय.
हम्म. हो ड्रायव्हर काका, जरा गाडी जोरात चालवा, मला उशीर होतोय.
ए बाबा, गाडी थांबव, मला लघवीला आली.
उशीर होतोय मला,
हम्म आली का आली?
गाडी थांबव, मला लघवीला आली.
बर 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 बर.
उशीर होतोय ना.
थांबवा थांबवा, नाही तर अवघड व्हायचं माझं.
घ- घरून कर करून येता येत नाही का?
तुम्हाला काय करायचंय हो?
मग
हा हा तिकडे जरा
हम्म.
तुला जायचंय का?
अं, मला नाही आली बरं का, पण आता अं, त्यांना आली म्हणून मग मला बी आली.
जा, ये जाऊन पटकन या.
हा
एक शब्द बोलायला आहे ना तास लागतो. ड्रायव्हर असली कशाला बसवता हो तुम्ही गाडीत?
कुठून आला का जण आमच्यात बसायला दोघांच्या मध्ये? हं? काय इथं त्या ड्रायव्हरने पण त्याला मध्येच बसाय घेतलाय नुसता.
तायडीचा हॅलो, हा बोल ना. तुला कोणी सांगितलं? हम्म आबाच्या पोटात काय राहतं का? हा चाललोय आम्ही गोव्याला हनीमूनला. नको जाऊ का ग बाई? काय सांगती? असं वय? अगं तरीच म्हणलं तुझे दाजी एवढ्या उड्या का मारत्यात, गोव्याला जायची एवढे खुश का झाल्यात? अच्छा, म्हणजे त्या पांढऱ्या पाली आणि दारूसाठी चालल्यात, हनीमून साठी नाही काय? बर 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 झालं तू सांगितलं. मग हम्म, तसंच करते आता मी. चालतंय चालतंय, thank you thank you. हा असं आहे काय? मला पण काशी म्हणतात. ड्रायव्हर, गाडी गोव्याला नाही न्यायची, कोकणात न्यायची.
हा. मग?
अजिबात गोव्याला जायचं नाही.
बर, तुम्ही म्हणता ना तसं.
हा कोकण.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
आलास का?
का हो, पाच पाच मिनिटाला ह्याला कशी येते हो तुम्हाला?
मुतखडा आहे मला.
मुतखडा केवढा आहे?
हा एवढा एवढा घालू का डोक्यात तुझ्या?
माझ्यावर कशाला रागवते?
शाळेला सगळा कार्यक्रम फिसकाटावला. हा आलाय मध्ये बेन.
ऐ पलीकडं वाय. ओ ड्रायव्हर, हो माझ्याकडे डोळे वॉटर वॉटर बघतोय.
खाली उतरा रे मला. ए काशी, आ, खाली उतरा.
हा, बडबड ती बडबड लावली.
ए ओ थांबा. ओ ड्रायव्हर, अहो गाडी थांबवा ना, अहो लय तापायला लागलोय मी खालून.
काय रे तुझं, बस की गप.
अहो गाडी थांबवा ना. अहो काय ऐका ना राव, माझे पळतंडी तुम्ही तसं करू नको. ए डुसके काशे, अगं गाडी थांबवाय सांग ना. अगं माझे इथं वर हाल हाल चालल्यात. अगे काशे, अगं गाडी थांबवाय सांग ना.
हो का बोंबालताय, बसा गप तिथं गपचूप. ती बडबड बडबड.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये
काशी, अगं ह्यो गोवा आहे का ग? ए अगं ह्यो गोवा नाही, ही कोकण आहे वाटतं. इथं आलतो मी गेल्या वेळेस आंब न्यायला टेम्पो घेऊन.
हम्म, कोकणच हे.
कोकणच आहे शायला, म्हणजे मला फसवते का काय तू?
हा फसवती म्हणजे तुम्ही मला किती मोठं फसवत होते, तिकडं मजा करायला चालले होते काय? तुमचा प्लॅन बरोबर मी फिसकटवला.
अगं बरं चल आता, कोकण तर कोकण. हम्म तुझा बाप लय शहाणा, तू त्याच्यापेक्षा शहाणी.
चला आ, मग लेक कोणाची?
हा हम्म चला इकडे रे.
काय?
तुला कुठं जायचंय? गोव्याला जायचं होतं ना?
हा गोवा.
मग तू इकडे काय करतो?
ते म- मला वाटलं गोव्यापेक्षा कोकण चांगलं आहे.
शाळेला कोकण चांगलंय, मग तू आमच्या माग मागच येतोय म्हणायचं.
हं. न- नाही, मला कोकण आवडत आहे. हा, आंबा बी आवडतो.
कोकण आवडतंय, मग आता काय इथंच राहतोय का
नाही.
मग?
ओ ए बाबा, इथं बी तर राहू नको, आम्ही जिथं राहतो
हां.
हा, आणि आमच्या शेजारी तर अजिबात राहू नको.
तिकडं कुठं बी जा.
एक तर गाडीत येऊन ना आमचा लय खोळंबा केलाय तू.
बर.
हा अजिबात येऊ नको, चल ग.
चलो.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एक हिदा. काय सांगता? लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एक हिदार. लाडीगोडी करून आणतोय धरून, लाडीगोडी करून आणतोय धरून सासरची बैल जोडी. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.